तर मंडळी इंदापूरमध्ये पोचलो आणि हयसर साई प्रेरणा म्हणून एक हॉटेल आहे. त्याच्यानंतर वडा प्लेट मागवलो. पोहे पण मस्त असतात आणि वडे पण गरम असतात. तर चला मंडळी, जेवलो आम्ही आणि ढग गडगडतात एकदम. जेवण चांगला होता. तर मंडळी आता आम्ही कडे पोहोचलो देवाना नागोठण्याच्या पुढे. हा, तर मंडळी नागोठण्याच्या पुढे पोहोचलो, बराच पुढे येलो. 10:30 10:45 झाले.
कोलाड.
कोलाडच्या पाठी असं इंदापूर लागतला पुढे आता. तर हैसर आता वातावरण थोडासा पावसासारखा झाला, पण पाऊस काय नाही अजून. तर आता बघूया पुढे पाऊस भेटता का आपण. आता वातावरण ऊन नाही आणि ट्रॅफिक थोडा कमी असा आत्तापर्यंत. इंदापूरमध्ये कदाचित ट्रॅफिक लागत असा वाटता. तर चला आता जाऊया, पुढच्या प्रवासात चालू करूया आणि बघूया की आपणाक किती वेळ लागता गावात जाऊ. चला. तर मंडळी इंदापूरमध्ये पोचलो आणि हयसर साई प्रेरणा म्हणून एक हॉटेल आहे. हयसर साई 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 श्रद्धा म्हणून एक हॉटेल असा. थंयसर आम्ही आता खाऊक बसलो, मस्तपैकी नाश्ता करतो. थोडं उशीर झालो असा, पण नाश्त्यामध्ये काय तुमका दाखवतो. गरमागरम पोहे, त्याच्यानंतर वडा प्लेट मागवलो. पोहे पण मस्त असतात आणि वडे पण गरम असतात. तर आता नाश्ता करूया. हायवे असा, हायवेच्या बाजूकच असा. तर आता बघूया नाश्ता बिष्टा करून पुढे इंदापूरमध्ये कदाचित थोडा ट्रॅफिक लागतला. तर बघूया, दाखवता म्हणजे गुगल मॅपला ट्रॅफिक दाखवता. तर बघूया किती ट्रॅफिक लागता. नाश्ता वगैरे करूया आणि पुढे प्रवास चालू करूया. चला.
पुढे गेला तो पकडतो. बस तू. अजून हवाय तुला वडे?
हे खाल्ल्यावर चाय पिऊया आणि नाश्ता संपवूया, मग जेवणाची तयारी पुढे दुपारी. मंडळी आम्ही आता इंदापूरमध्ये असो आणि नाश्ता केलो. आता झाली 15-20 मिनटं आणि हैसर फुल ट्रॅफिक जाम असा. गाडी थोडे थोडे चलतात, फुल जाम हा, कारण की रस्तो बारीक असा पुढे. आणि काय माहिती रविवार असा पण तरी पण ट्रॅफिक बऱ्यापैकी दिसता. त्या सगळे गाडी हळूहळू हळू जातात. आता बघूया हेसून किती वेळात बाहेर पडतो आणि पुढे माका वाटता मानगावमध्ये पण ट्रॅफिक दाखवता. तर बघूया आता पुढची परिस्थिती काय आहे. चला.
चला मंडळी, जेवलो आम्ही आणि ढग गडगडतात एकदम. जेवण चांगला होता. तर तुम्ही कधी मुंबईवरसून गोवा, म्हणजे मुंबईवरसून कणकवली कुडाळमध्ये जात असाल तर हॅपी पंजाबी ढाबा या हॉटेल असा चांगला असा. यो मुंबईकडे जाता आणि हैसून आपण कणकवलीत जातो. तर आता तुम्ही आकाशात बघता, एकदम ढग दाटले असत जबरदस्त. संध्याकाळचे 5 वाजून 5 मिनिटं आणि आता आम्ही निघतो. आता आम्ही डायरेक्ट जातलो कुडाळ पावशीक. आमकां वाजतले 7, 8, 8, 8:30 वाजतले म्हाका वाटता. तर चला, जेवण चांगला होता. आम्ही घेतलं चिकन तंदुरी, पनीर बटर मसाला, रोटी आणि दाल खिचडी. तर ह्या सगळा चांगला होता आणि नक्की तुम्ही येऊ शकता. मस्त पंजाबी डिश असत. तर तुमका पंजाबी खाऊची इच्छा असत प्रवासात तर तुम्ही खाऊ शकता. तर चला, आता पुढे निघूया आणि बघूया आमका पाऊस भेटता काय. चला. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. रात्री व्हिडिओचो एंड काय करूक भेटलो नाही, कारण की आम्ही 11 वाजता पोचलो आणि थोडासा चायनीज विनीज आणलेलो हैसूनच ओरसमधून आणि खाल्लं आणि झोपलो. तर ओव्हरऑल मी कालच्या प्रवासाचं कन्क्लुजन सांगतोय की आमका माणगावमध्ये ट्रॅफिक मिळाला, इंदापूरमध्ये तर जबरदस्त मिळाला, 1.5-2 तास इंदापूरमध्ये गेले. त्याच्यानंतर संगमेश्वर डेपोकडे ट्रॅफिक असता, म्हणजे थंयसर ST निघता त्याच्या आधी पुरा जाम होता. तर असा ट्रॅफिकमध्ये, त्या तीन ट्रॅफिकमध्ये खूप सारो वेळ गेलो आणि त्याच्यामुळे आमका पोचूक रात्रीचे 11 वाजले कुडाळमध्ये पावशीक. तर रात्री झोपलो, आता उठलो, एकदम दिवसभराची पूर्ण झोप होती, आराम केलो, आता उठलो. तर प्रवास खूप बरोबर चांगलो झालो, थोडा ट्रॅफिकमुळे त्रास झालो, पण आता आपण गावाक फायनली पोचलो. आता ह्याच्या पुढे परत गावचे व्हिडिओ तुमका बघूक भेटतले. तर ह्यो व्हिडिओ तुमका मुंबईसून गावाक येवचो कसो वाटलो आणि तुमका जर ह्याच्यातून काही माहिती मिळाली असत तर आमका नक्की लाईक करा, या व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही गावाक येताना तुमचे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये आमका नक्की कळवा. तर चला, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.